अल्पसंख्यांकांना योग्य प्रतिनिधित्व देण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आश्वासन अल्पसंख्यांकांना समन्यायी राजकीय प्रतिनिधित्व देण्यासाठी आम्ही सक्रियपणे काम करतोय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे उदगीर येथे जनसन्मान यात्रेदरम्यान वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघात पोहोचली जनसंपर्क कार्यालया परिसरातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला उदगीरचे विधानसभेत प्रतिनिधित्व करणारे क्रीडा व युवक कल्याण व बंदर विकास मंत्री संजय बनसुडे उपमुख्यमंत्र्यांचं मानधन दहा हजार रुपया भरून पंधरा हजार रुपये करून महाराष्ट्र सरकारने प्रलंबित मागण्या पूर्ण केल्याची घोषणा यावेळी अजित पवार यांनी केली अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं यासाठी आम्ही सक्रियपणे काम करतोय असं यावेळी अजित पवार यांनी सांगितलं तसेच राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष असून यामध्ये डॉक्टर अफसर शेख व नाझेर काजी हे उत्तम काम करतायत असा पुनरुच्चार त्यांनी केला आम्ही सर्वांसोबत सर्वसमावेशकपणे काम करण्यास कटिबद्ध आहोत आम्ही सर्व भारतीय आहोत उदगीर हे भारताचं सार प्रतिबिंबित प्रतिबिंबित करतं आणि आपण सामाजिक सरोकार राखला पाहिजे असं देखील अजित पवार यावेळी म्हणाले या भागातील विकास कामाबाबत बोलताना ते म्हणाले पंचायत समिती तहसील कार्यालय आणि प्रशासकीय इमारतीचं अनेक इमारतींचं आम्ही उद्घाटन केलंय उदगीरला कृषी वस्तू व्यापार केंद्र म्हणून ही आहे मंत्री संजय बनसोडे यांनी या भागाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचं कौतुक करताना अजित पवार म्हणाले जनतेने दिलेल्या पाठिंब्यामुळं आणि आपल्या कामगिरीतून त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आम्ही त्यांच्या कामावर खुश आहोत असं यावेळी पवार म्हणाले संजय बनसोडे यांना मतदान करण्याची विनंती अजित पवार यांनी उपस्थित जनतेला केली उदगीरच्या सांस्कृतिक वारसाबद्दल बोलताना ते म्हणाले उदगीरला समृद्ध सांस्कृतिक आणि राजकीय वारसा लाभला असून प्राचीन काळापासून तो आध्यात्मिक महत्वासाठी ओळखला जातो लातूर विमानतळाच्या विकासासाठी नाईट लँडिंग सुविधेसह सरकार प्रयत्नशील असल्याची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर जनतेच्या पाठिंब्याची गरज आहे असं सांगून आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी व महायुतीला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी मतदारांनी केलं तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात तर आम्ही तुमच्या आयुष्यात अमूलाग्र बदल घडवून आणू असं आश्वासन अजित पवार यांनी दिलं